नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C news बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. काँग्रेसची दिशा भरकटली, विधानसभेनंतर महाविकास आघाडी नष्ट होणार, भाजप नेते राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे सांगलीत वक्तव्य. राज्यात नाट्यगृहे उभारली, मात्र नाट्यगृहाची दुरावस्था. नवीन नाट्यगृहाबरोबरच जुन्याची दुरुस्ती करा, अभिनेते प्रशांत दामले यांची मागणी. आणि अनधिकृत रिक्षा थांबे आणि क्षमतेपेक्षा जादा प्रवासी वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी, राष्ट्रवादी रिक्षा युनियनच्या वतीने गाजर दाखवून आंदोलन.